मालेगाव अपर जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा, प्रशासनाची धावपळ.
महाराज की बोला, संत रविदास महाराज की, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, बोला, छत्रपती शिवाजी महाराज की.
पूर्ण करा.
नाहीतर खुर्च्या खाली करा.
आमच्या मागण्या पूर्ण करा.
नाहीतर खुर्च्या खाली करा.
अरे कौन लड़ेगा?
हम लढेंगे, हम लढेंगे.
कौन लड़ेगा?
हम लढेंगे.
मालेगाव तालुक्यातील टिंगरी गावातील आदिवासी बांधवांच्या स्मशानभूमीवर काही धन दांडग्यांनी कंपाऊंड करत अतिक्रमण केले असल्यामुळे रीतिरिवाजाप्रमाणे आदिवासी बांधवांना अंत्यविधी करण्यास अडचण निर्माण होत असते. यापूर्वी लोकशाही धडक मोर्चाचे संस्थापक अध्यक्ष शेखर पगार यांच्या नेतृत्वाखाली तहसीलदारांना निवेदन देत या मागणीकडे लक्ष वेधले होते. मात्र निवेदन देऊन देखील कुठल्याही प्रकारची दखल घेतली गेली नाही. त्यामुळे दिनांक 23 जून 2025 रोजी संतप्त टिंगरी गावातील आदिवासी बांधवांतर्फे मोसम पूल येथील महात्मा गांधी यांच्या पुतळ्यापासून शेखर पगार यांच्या नेतृत्वाखाली मोर्चा काढण्यात आला. या मोर्चात शेकडो आदिवासी बांधव सहभागी झाले होते.
आमच्या मागण्या मान्य करा. जय जवान, जय जवान.
शेखर पगार यांनी यावेळी मार्गदर्शन करताना सांगितले की, टिंगरी गावातील आदिवासी बांधवांच्या स्मशानभूमीवर मोठ्या प्रमाणात अतिक्रमण केले गेल्याने त्यांना अंत्यविधीसाठी विविध अडचणींना सामोरे जावे लागत आहे. टिंगरी गावाप्रमाणेच तालुक्यातील दहिवाळ येथे देखील गोसावी समाजाला स्मशानभूमीसाठी जागा उपलब्ध करून द्यावी.
आमच्या आदिवासी समाज बांधवांना न्याय हा मिळालाच पाहिजे.
कौन जीतेगा? हमारी मांगे पूरी करो. आमच्या मागण्या पूर्ण करा. कौन लड़ेगा? कौन जीतेगा?
हम जीतेंगे.
अरे आमच्या मागण्या पूर्ण करा.
पूर्ण करा.
आमच्या मागण्या पूर्ण करा.
नाहीतर खुर्च्या खाली करा.
टिंगरी तसेच दहिवाळ गावाला पिण्याच्या पाण्यासह विविध शासकीय योजनांचा लाभ मिळत नाही. शासन यंत्रणा निष्क्रिय असल्यामुळे गोरगरीब आदिवासींना प्रधानमंत्री आवास योजना, जातीचे दाखले व रेशन कार्ड नसल्याने त्यांना रेशन मिळत नाही. यासाठी शासकीय यंत्रणांनी लक्ष घालत आदिवासींना लाभ द्यावा. तसेच घरकुल योजना व विविध योजनांचा लाभ न मिळाल्यास आंदोलन अधिक तीव्र प्रकारचे छेडले जाईल, असा इशारा पगार यांनी दिला.
यावेळी संतप्त आदिवासी बांधवांतर्फे तहसीलदारांना निवेदन देण्यात आले. यावेळी लोकशाही धडक मोर्चाचे संस्थापक अध्यक्ष शेखर दादा पगार, लोकशाही धडक मोर्चाचे जिल्हाध्यक्ष अनिल जाधव, वंचितचे शशिकांत पवार, अविनाश चव्हाण, बापू माळी, प्रताप पवार, प्रदीप मोरे व शेकडो आदिवासी बांधव उपस्थित होते.
अधिकारी कार्यालयावर लोकशाही धडक मोर्चाच्या नेतृत्वाखाली वनपट टिंगरी गावातील आदिवासी बांधवांचा मोर्चा काढलेला आहे. तर मोर्चा काढण्याचं सगळ्यात महत्त्वाचं कारण असं आहे, शासन असो की प्रशासन असो, प्रत्येक वेळेस आपण अर्ज द्यायचे, निवेदनं द्यायचे, विनंत्या करायच्या, परंतु तरी देखील न्याय मिळत नसेल तर आपल्याला संविधानाने अधिकार दिलेला आहे की तुमच्या मागण्या तुम्हाला जर मान्य करून घ्यायचं असेल तर या प्रशासनाला तुम्हाला धारेवर धरल्याशिवाय पर्याय नाही. आपण प्रत्येक वेळेस यांना विनंत्या करायच्या, निवेदनं द्यायचे, आंदोलनं करायचे आणि नंतर आपण आक्रमकपणे आंदोलन केलं की प्रशासन म्हटलं की तुम्ही आम्हाला बोलायला पाहिजे होतं, सांगायला पाहिजे होतं. अरे मग तुम्ही इथल्या दिवस का बहिरा होतात का? आज जवळजवळ टिंगरी गावामध्ये 100 वर्षापासून आदिवासी बंधुवांची जी स्मशानभूमी आहे, जिला आपण दफनभूमी म्हणतो, तिथं जवळजवळ 100 वर्षापासून त्या तिथला आपला अंत्यसंस्कार तिथं करत होते लोकांचे. परंतु आज तिथं काही 4-5 लोकांनी अतिक्रमण केलं. परंतु अतिक्रमण करायचं तर किती करायचं, त्याला काही मर्यादा आहेत की नाही? 9-9, 10-10 एकर जर तुम्ही अतिक्रमण करत असाल तर सर्वसामान्य लोकांना राहायला तरी जागा राहील का? आणि हे काम कोणाचं आहे? हे काम आहे ग्रामपंचायत, पंचायत समिती या दोघांचं काम आहे. आम्ही यांना 2-3 वेळेस निवेदनं दिले, परंतु काल तहसीलदार साहेब असतील, अप्पर साहेब असतील, DYSP असतील, ॲडिशनल SP साहेबांनी सांगितलं की तुम्ही मोर्चा काढू नका. त्यांना आम्ही सांगितलं की साहेब मोर्चा निघेल, तो 2 लोकांचा असेल किंवा 1000 लोकांचा असेल, आम्हाला याच्याशिवाय पर्याय नाही. मग एकीकडे तुम्हाला <clears throat> Malegaon तालुक्यामध्ये आदिवासी बांधवांना रेशन कार्ड असेल, जातीचा दाखला असेल, घरकुल असेल, त्याच्यानंतर तुमचं काही रेशनिंगचं अन्नधान्य देखील मिळत नाही. एकीकडे पाहिलं तर घरकुलांचे चेक निघण्यासाठी 10-10, 20-20 हजार रुपये मागितले जातात. इकडे पाहिलं तुम्ही पहिला चेक पडतो 15,000चा, त्याच्यात जर 6-7 हजार रुपये तुम्ही अधिकाऱ्यांना दिले तर खाली उरतं काय? मग लोकांनी करायचं तरी काय, हा मोठा मुद्दा आहे. परंतु आमच्यासारख्या लोकांनी हा मुद्दा उचलला का सांगतात की तुम्ही राजकारण करतात, तर तुम्ही या लोकांच्या समस्या सोडवल्या पाहिजे. नांदगाव तालुक्यातील देखील गोसावी समाजाचा जो काही स्मशानभूमीचा प्रश्न होता, तिथले जे प्रतिनिधी आहेत नांदगावचे, त्यांचे आणि आमचे 100% वैचारिक मतभेद आहेत, परंतु चांगल्याला चांगलं आणि वाईटला वाईट म्हणणारे आमची माणसं आहोत आम्ही. त्यांनी त्या लोकांना आश्वासन दिलं, तिथे त्यांना काही पैसे दिले आणि त्यांना सांगितले की तुम्हाला स्मशानभूमीसाठी तिथे जागा दिली जाईल. मग आज मालेगावमध्ये मंत्री महोदय साहेबांनी सुद्धा मोठं मन करून आदिवासी बांधवांना सहकार्य करायला पाहिजे होतं. जर नांदगावचा आमदार जर कधी एका रात्री त्या लोकांना जागा देऊ शकतो, पैसे देऊ शकतो, मग तुम्ही का करू शकत नाही? हा देखील आमचा तुम्हाला सवाल आहे माऊली. म्हणजे
कंटिन्यू.
त्या गावामध्ये देश स्वातंत्र्य होऊन 78 वर्ष होत आले, आदिवासी समाज हजारो वर्षापासून अंधारात राहत होता. आज शिक्षणापासून ते लोक वंचित आहे. धरण उशाला आणि कोरड घशाला. माऊली, तिथं तुम्हाला सगळं माहिती आहे, तिथं बोरी आंबीदरीचं धरण आहे, लुल्ल्याचं धरण आहे, परंतु आदिवासी बांधवांच्या वस्तीवर प्यायला पाणी नाही. तुम्हाला पाणी आहे का प्यायला? मग सांगा, ह्या समस्या आम्ही कोणाकडे सांगायचा? हे काम कोणाचं आहे? हे काम आहे ग्रामसेवक असेल, सरपंच असेल, गट विकास अधिकारी असेल, तहसीलदार साहेब असतील, अप्पर असतील, त्याच्यात ज्या लोकांना आपण संविधानिक मार्गाने निवडून देतो त्यांचं सुद्धा काम आहे की या लोकांना पाणी का मिळत नाही. त्यावेळेस आम्ही तिथं रॅली काढली टिंगरी गावामध्ये. दुसऱ्या दिवशी गावामध्ये पाणी आलं, तिसऱ्या दिवशी आलं, चौथ्या दिवशी आलं, नंतर परत पाणी बंद झालं. म्हणजे तुम्ही एखादा व्यक्ती आला तोपर्यंत तुम्हाला मलमपट्टी करायची, नंतर तुम्हाला लक्ष द्यायचं नाही. आम्हाला त्या आदिवासी बांधवांना तिथं पिण्यासाठी तुम्हाला व्यवस्था करून द्यावं लागेल. जर ह्या समजा आजच्या मोर्चामध्ये जर समजा तुम्ही 2-3 दिवसात आमच्या मागण्या पूर्ण केल्या नाही तर आम्ही सगळे आदिवासी बांधव हे जे अप्पर जिल्हाधिकाऱ्यांचं कार्यालय आहे, आम्ही या कार्यालयावर चढून देखील आंदोलन करणार आहोत. मग आम्ही कसे चढू आणि कुठून चढू हे पण सांगता येणार नाही. आम्ही तुम्हाला सांगून चढून आंदोलन करणार नाही. आम्ही रात्री अपरात्री सुद्धा येऊन आंदोलन करू शकतो. म्हणजे जर सर्वसामान्य माणसांना वारंवार आंदोलन करावं लागतात, निवेदनं द्यावं लागतात, परत आक्रमकपणे भूमिका मांडावं लागते, तेव्हा कुठेतरी हे प्रशासन जागं होतं. म्हणून माझी सगळ्या समाज बांधवांना नम्र विनंती आहे, आपल्याकडे पैसा नाही, संपत्ती नाही, सत्ता नाही, कुठलीही ताकद नाही, परंतु आपल्या सर्वसामान्य गोरगरीब लोकांकडे फक्त आपली एकता हीच सगळ्यात मोठी आपली ताकद ही लक्षात असू द्या. आणि आपल्या जर एकता असेल तर कितीही मोठ्या शक्तीला हरवण्याची ताकद आपल्यामध्ये आहे, किती मोठी समस्या सोडवण्याची ताकद आपल्यामध्ये आहे. जसं ज्याप्रमाणे आपण तापतो त्याप्रमाणे आपले मेंदू देखील तापले पाहिजे, त्याशिवाय शासन प्रशासन ठिकाणा येणार नाही. मी जास्त काही बोलणार नाही. तहसीलदार साहेबांनी देखील मला काल सांगितलं की दादा 100% तुमच्या मागण्या मान्य होतील, आम्ही 100% प्रयत्न करू, परंतु आज आम्हाला आश्वासन द्यावं लागेल साहेब तुम्हाला, तिथं जे अतिक्रमण झालेले स्मशानभूमीवर, तिथं जो आहे तो श्रद्धेचा विषय आहे, जिव्हाळ्याचा विषय आहे. तिथं जे लोक त्यांना निधन झाल्यानंतर काही सामान्य लोकांना वेगळ्या ठिकाणी बुजलं जातं, संत महंतांना वेगळ्या ठिकाणी तिथं दफन केलं जातं. आज त्या लोकांनी तिथं ट्रॅक्टर काही JCB टाकल्याने त्या ज्या मेलेले लोक आहेत त्यांचे जे प्रेत आहेत त्यांची सुद्धा विटंबना होते. हा जर विषय तालुक्यातून जर कधी पूर्ण महाराष्ट्रात चर्चेला गेला तर महाराष्ट्र पेटल्याशिवाय राहणार एक लक्षात असू द्या. आज माणूस जिवंत असताना त्याला एवढं यातना, मेल्यानंतर देखील आज आदिवासी बांधवांना यातना मिळतात. एवढी वाईट परिस्थिती आज आदिवासी समाजावर आलेली आहे. एकीकडे मालेगाव तालुक्यातील गोसाई समाजाला देखील दफनभूमीसाठी जागा नाहीये. एवढं बोलून थांबतो, जास्त काही बोलणार नाही. तसे आमचे लोकशाही धडक मोर्चाचे जिल्हा अध्यक्ष अनिल भाऊ यांनी आपलं मनोगत व्यक्त करावं.
बांधवांना वंदन करून दादांनी आजच्या मोर्चाबद्दल सविस्तर असं या ठिकाणी त्यांची व्यथा आणि त्यांचा हा जो आदिवासी समाज बांधव यांच्यावर जो होत आहे अन्याय, ते दादांनी सविस्तरपणे मांडलेला आहे. फक्त प्रशासनाला त्यांच्या लक्षात येईल या शब्दात मला एकचदा सांगायचं आहे, परत पुनरुपी संधी देत नाही आणि परत आम्ही तेच परत सांगणारही नाही. कारण की हा जो आदिवासी समाज बांधव आहे, या जल जंगल जमीनचा हा मूळ मालक आहे, हा मूळ रहिवासी आहे. या जर समाज बांधवाला जर तुम्ही न्याय देत असाल, न्याय देत नसाल, मग तुम्ही न्याय कुणाला देता आणि कुणासाठी तुम्ही आहेत? तर आमची या सर्व प्रशासनाला, अप्पर जिल्हाधिकारी, कलेक्टर, प्रांत, सर्व सर्व अधिकारी, इवन सर्व जनतेतून निवडून गेलेल्या सदस्यांना माझी हात जोडून विनंती आहे, आमच्या समाज बांधवांच्या या ज्या मागण्या त्वरित तुम्ही मान्य करा आणि त्यांना न्याय द्या. धन्यवाद.
जो या ग्रामीण भागातील टिंगरी गावामधून जो मोर्चा निघालेला आहे, या मोर्चाचे विषय स्मशानभूमीमधील ज्या गावातील ज्या प्रस्थापित लोकांनी जे अतिक्रमण केलेलं आहे, या अतिक्रमणाप्रसंगी शेखरदादाच्या नेतृत्वात जे आंदोलन आज या अप्पर जिल्हाधिकारी कार्यालयावर आज बहुसंख्येने आदिवासी समाज बांधव व विविध संघटनेचे पदाधिकारी उपस्थित आहेत. मित्रांनो, विषय सांगायचा असं आहे की या मालेगाव तालुक्यामधील आदिवासी, दलित या लोकांना न्याय देण्यासाठी कोणतेही संविधानिक मार्गाने निवडून गेलेले लोक असो, जिल्हा परिषद असो, पंचायत समिती असो, आमदार असो, खासदार असो, मला तरी वाटतं या मालेगाव तालुक्यामध्ये दिसत नाही. वेळोवेळी मला वंचित बहुजन आघाडीच्या वतीने, लोकशाही धडक मोर्चाच्या वतीने, अशा अनेक मालेगाव विधायक समितीच्या वतीने, अशा वेगवेगळ्या समितीच्या वतीने आम्हाला या मालेगावमध्ये अनेक मागण्या कराव्या लागतात. म्हणजे या प्रस्थापित लोकांना फक्त मतदान देण्याचं का आपण एवढंच काम केलेलं आहे आतापर्यंत आपण. मित्रांनो, या आदिवासी लोकांना, दलित, या बहुसंख्य जे बहुजन लोक आहेत, या बहुजन वर्गाला मला एकच सांगायची विनंती आहे की तुम्ही मतदान करत असताना या लोकांना एक टाइम धडा शिकवा. कारण की तुमची 70 वर्षापासून भारत स्वतंत्र झाला, आज 80-90 वर्ष झाले, आज बी तुमच्या झोपडपट्ट्या तशाच आहेत. कुठलाही घरकुल येवो, तुम्हाला कुठलाही योजना येवो, या योजना तुम्हाला तुमच्या मुळात सगळं येत नाही. आज बी तुम्ही राशन कार्डापासून वंचित असतात, तुम्ही आधार कार्डापासून वंचित असतात, तुम्हाला अनेक तुमचे जातीचे दाखले मिळत नाही. अशा अनेक योजना आहेत गव्हर्नमेंटच्या, पण सगळ्या योजना या फसव्या योजना असतात. या फसव्या योजनेला आपण बळी पडतो व आपण या प्रस्थापित लोकांना वेळोवेळी मतदान करतो. मित्रांनो, तुम्ही एवढं ध्यानात ठेवा की या प्रस्थापित लोकांना आता येणाऱ्या काळामध्ये यांना धडा शिकवा व आपले जे गोरगरीब पक्षातले जे उमेदवार असतील, जे आपल्या अहोरात्र आपल्यासाठी लढणारे, अशा उमेदवारांना तुम्ही निवडून द्या. एवढं बोलतो, दोन शब्द संपवतो. आज आमचा या वंचित बहुजन आघाडीच्या वतीने या आंदोलनाला आमचा जाहीर पाठिंबा आहे.
या शेखरदादा यांच्या नेतृत्वाखाली त्यांचा ह्या जगात पहिला रहिवास आहे, ते पहिले रहिवासी आहेत, म्हणूनच त्यांना हा शब्द आहे आदिवासी. परंतु शेखरदादा, आपण ज्या ज्या ह्या आदिवासींच्या समस्या घेऊन इथपर्यंत आलात, नक्कीच याची दखल सन्माननीय शालेय शिक्षण मंत्री दादासाहेब भुसे यांना कळाली की तुमचा हा मोर्चा अप्पर जिल्हाधिकारी कार्यालयावर येत आहे. साहेबांनी तात्काळ प्रशासनाला आणि आम्हा पदाधिकाऱ्यांना फोन केलेत. त्या मोर्चाचे काय काय समस्या आहेत त्या संबंधित अधिकाऱ्यांना बोलून ताबडतोब मी येण्याच्या आधी तुमच्या उपस्थितीत त्या अधिकाऱ्यांची मिटिंग घेतली जाईल. टिंगरीमधील आदिवासीचा स्मशानभूमीचा प्रश्न असेल, दैवाच्या गोसावी समाजाचा प्रश्न असेल, हे प्रश्न सर्व सोडवले जातील. आदिवासींचे जातीचे दाखले असतील किंवा घरकुलांचा प्रश्न असेल, प्रामुख्याने पिण्याचा पाण्याचा जो प्रश्न आहे त्यासाठी साहेबांनी सूचित केलेले काय ते आता तहसीलदार साहेबांनी BDO साहेबांना त्याला किती काय पैसे लागतील, साहेब ते आमदार निधी देण्यास तयार आहेत, परंतु आपल्याला पाणीपासून घरापासून कोणीही वंचित ठेवणार नाही. शेखरदादा, आपण अत्यंत चांगल्या प्रश्नांना वाचा फोडली आणि गोरगरिबांसाठी आपले सर्व पदाधिकारी मनसे असेल, माहितीचे आमचे माहितीचे महाराष्ट्र उत्तर महाराष्ट्राचे उपाध्यक्ष मोरे साहेब असतील, अनिल जाधव आहेत, भाऊ आहेत, आपण असंच जे जे प्रश्न असतील ते प्रश्नाचे नक्कीच शासन सोडवणूक करल. याच्यापुढे नक्कीच ही दखल घेतली जाईल की तुम्हाला कुठला मोर्चा काढण्याची गरज भासणार नाही, हे नक्कीच मी साहेबांच्या वतीने आश्वासित करतो आणि येथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. साहेब, एक दिवस आहे, मंत्री महोदय साहेब जालन्याच्या दौऱ्यावर आहे. त्यांना कळालं की शेखर साहेब पगार यांचा धडक मोर्चा अप्पर जिल्हाधिकारी कार्यालयावर येत आहे. आदिवासींचे जे प्रश्न आहेत तुम्ही ताबडतोब पंचायत समितीने ज्यांनी काय अतिक्रमण केलं असेल यांना टिंगरीचा अतिक्रमण त्या स्मशानभूमीत जायला जागा नाही, हा एक महत्त्वाचा विषय. पिण्याची पाण्याची व्यवस्था नाही, हा दुसरा विषय. साहेब, तुमच्या अध्यक्षतेखाली DO Shekhar पगार त्यांचं शिष्टमंडळ तुमच्या ऑफिसला ही मिटिंग तात्काळ लावून साहेबांची सूचना आहे, हा ही मिटिंग लावून याच्यावर तुम्ही काय कारवाई करणार ताबडतोब इमिजिएट, कारण त्या आदिवासींचा प्रश्न आहे टिंगरी आणि दैवा. हा इमिजिएट तुमच्या ग्रामसेवक वगैरे बोला, ते कारवाई करा.
काय व्हिडिओ स्वप्न म्हणजे मी 17 वेळेस सांगितलं, मी आंदोलन सहजासहजी करत नाही, पण एक वेळेस, दोन वेळेस, तीन वेळेस एक मी शांती तो मी मानते तो मी प्रमाण. तुम्हाला जर पंचायत समितीच्या अधिकाऱ्यांना वारंवार निवेदनं द्यावं लागत असेल, शासनाने तुम्हाला कशासाठी पोचवलं? दुर्दैव लोकशाहीमध्ये आज हे लोक वारंवार तुमच्या आणि हे लोक 200-300 रोजाने काम करणारे लोक, प्रत्येक वेळेस निवेदनच दिलं पाहिजे की ते एकदा निवेदन दिलं तर तुम्ही त्याच्यावर अंमलबजावणी करायला पाहिजे. प्रश्न खूप छोटा आहे.
लोकशाही धडक मोर्चाचा.